हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण? तर मित्रांनो, बरेच दिवसापासून आम्हाला कमेंट येत होत्या की दादा तुमचं गाव कोणतं, ताई तुमचं नाव काय, गाव कोणतं ताई. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगतोय, आमचं गाव आहे सावे, SAVE, save, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर जे पांडुरंग वाघमारे कॉमेडियन जे चॅनल आहे, पांडुरंग वाघमारे यांचं पण जिल्हा सोलापूर आहे. तसंच आमचंसुद्धा गाव सोलापूर जिल्ह्यामध्येच आहे. तर तुम्हाला सांगतो आता मेन मुद्दा, मी यूट्यूबवरती कसा आलो आणि केव्हा आलो आणि कधी आलो. तर 2018मध्ये मी यूट्यूबवर आलो. तर यूट्यूबवर कसा आलो तुम्हाला सांगतो, आणि मला यूट्यूबवर कोणी यायला सांगितलं आणि कसा आलो मी. तर 2018मध्ये मला असं कोणीतरी सांगितलं की बाबा यूट्यूबवर एका व्हिडिओ टाकल्यावर ना एका माणसानं बघितल्यावर 5 रुपये मिळतात असं मला कोणीतरी सांगितलं होतं. आणि ती बँकेचं अकाउंट ही त्याला जोडायला लागतं ही ती असं मला सांगितलं होतं. मग 2017मध्ये माझी मुलगी जन्मली होती आणि 2018मध्ये ती असं मग चालायला फिरायला लागली. मग तेव्हा मला असं वाटलं की आईला म्हणलं बरीच जण म्हणलं हे करते ते यूट्यूबवर हे टाकते ते व्हिडिओ हे, मग आपण बी तसंच काहीतरी करावं म्हणलं. मग माझ्याकडे त्यावेळेस मोबाईल सॅमसंग गॅलेक्सी GTS 5282 हा मोबाईल माझ्याकडं 3.5 इंचाचा मोबाईल होता, मला वाटतं एवढाच मोबाईल होता. तर मग त्या मोबाईलमध्ये मी शूटिंग वगैरे केलं आणि ते यूट्यूब चॅनल काढायचं हे मला काय माहीत नव्हतं. मग एक बँकेत एक साहेब आहे, ते माझा एक मित्र आहे, ते बँकेतल्या साहेबाकडे गेलो, म्हणलं लागा ते असं असं म्हणलं ते यूट्यूब चॅनल काढायचं म्हणलं, तिला काढून दे लागा म्हणलं तेवढं, ते त्याच्यावर लय पैसे मिळतात म्हणलं, एका माणसानं बघितल्यावर 5 मिळतात, 5 रुपये मिळतात म्हणलं, 10 माणसानं बघितल्यावर म्हणलं 50 रुपये झालं. मी म्हणतोय 100 माणसानं बघितलं तर माझं 500 रुपये होऊन जाते, त्याला कशाला म्हणलं मला अपदा लावतो म्हणलं रानात आणि वनात आणि हे काय ते त्याला बी काय माहीत नव्हतं. चालतंय म्हणला, ये म्हणला मग उद्याला म्हणलं मला जरा आता काम आहे, जा चाललोय म्हणलं मी बँकेत. मी त्याच्याकडे दिवस उगायलाच गेलो होतो, जवळजवळ 7:30 वाजता मी त्याच्याकडे गेलतो, म्हणजे दिवस उगवून वर आलता. मग मी त्याच्याकडे गेलो, म्हणलं असं असं म्हणते जा म्हणला माघारी. मग मी जरा बँकेत चाललोय म्हणला, 8 8:30 वाजता जातोय मी बँकेत, आज जरा लवकर जायचं आहे. ठीक आहे म्हणलं.
आलो माघारी. माघारी आलो, म्हणलं आता काय बी करून म्हणलं ते यूट्यूब चॅनल काढायला पाहिजे म्हणलं. कारण मी काय केलं होतं, माझ्या मुलीचा व्हिडिओ मी बनवून ठेवला होता, त्याचं ती एडिटिंग वगैरे मी सगळं करून ठेवलं होतं. आता अपलोड केला, त्यानं चॅनल मला दुसऱ्या दिवशी काढून दिला, मी व्हिडिओ अपलोड केला. परत ना आता म्हणलं ह्याचं पैसे कसे मिळाले म्हणलं. ती व्हिडिओ अपलोड केले केल्या माझा ती 46 लोकांनी व्हिडिओ बघितला होता दुसऱ्या दिवसात. आईला म्हणलं आता जवळजवळ म्हणलं 5 10 50 250 रुपये झाले तर म्हणलं आता हे 250 रुपये काढायला लागते तर म्हणलं तेवढाच म्हणलं बाजारला खर्च होईल म्हणलं, काय साखर पावडर म्हणलं शेंगदाणा काय बी मिळेल म्हणलं. आता म्हणलं जावं म्हणलं त्याच्याकडे, त्याला फोन लावला, लगा म्हणलं ते साहेबा म्हणलं ते बँकेचं अकाउंट तेवढं जोडायला लागते गाड्या म्हणलं, ते पैसे कसं काढायचं म्हणलं. ते म्हणलं ये की म्हणला बघू, त्याला तर काय माहिती, त्यानं काय पहिले त्यानं यूट्यूब चॅनल चालवले तर आम्हाला काहीच माहीत नाही. गेलो तिथे गेलो, तुम्हाला सांगतो बँकेचं पुस्तकं ते बँकेचं माझा फोटो ते आधार कार्ड सगळं घेऊन गेले जाताना. आणि बघा म्हणलं पाणी दिसणार म्हणलं जोडा म्हणलं राव. त्यानं आता म्हणलं मला तर कुठं कळतंय मला, मग येतो मला यूट्यूबवरनं माहिती. त्याच्याकडे जरा मोबाईल बऱ्यापैकी होता, त्याच्याकडे 5 इंचाचा मोबाईल होता, माझ्याकडे 3.5 इंचाचा मोबाईल होता. आता मग त्यानं यूट्यूबला सर्च मारायला चालू केलं. आईला म्हणलं ती बँकेचं अकाउंट जोडायला म्हणलं, लगा म्हणलं ती चॅनल लगा म्हणला मॉनिटाईज झाल्याशिवाय म्हणला ती पैसे मिळत नाही तिकडे म्हणलं. आणि मी म्हणले ही मॉनिटाईज झाली काय असतंय म्हणलं, ते असतंय म्हणला. परत म्हणलं मग मॉनिटाईज कसा होतोय? मॉनिटाईजला म्हणला तुझा चॅनल म्हणला 1000 लोकांशी म्हणला तुला ती तुझं सदस्य पाहिजे तर म्हणला. 1000 सदस्य म्हणल्यावर माझं टकोरच फिरलं. आईला म्हणलं हे 1000 सदस्य, अरे म्हणला तुला आता ही त्याने फॉलो करायला पाहिजे म्हणला, तू फेसबुक ही तुला माहीत आहे का म्हणला. तर मी म्हणलं माहीत आहे मला, तर ते माहीत आहे की म्हणलं मला. मग ते मला तुला असं 1000 सबस्क्रायबर तुझी करायला लागते म्हणला. परत मला अजून एक आट आहे म्हणला. मी म्हणलं, आता आणि काय आट वाढली? ती मला 4000 वॉच टाईम आहे काय म्हणला. अरे मी वॉच टायमिंग त्याने घड्याळ म्हणते, वॉच टायमिंग ती घड्याळ टायमिंग कसं रे मग? अरे म्हणला तुला तुझा एखादा आता हे व्हिडिओ 4000 तास लोकांशी बघायला पाहिजे म्हणला, तेव्हा तुझं चॅनल ते मॉनिटाईज होईल. मी म्हणलं बहादर आता म्हणलं काय मला काय खरं नाही. मी म्हणलं बघतोच म्हणलं काय करायचं काय नाही. तुझा म्हणला माघारे तू असंच व्हिडिओ टाकत राहा म्हणला. पण तेव्हा माझ्या डोक्यात काय नव्हतं कसं व्हिडिओ टाकायचं काय नाही. पण आता मग मी म्हणायचो पुन्हा लागलो लोकांचा व्हिडिओ बघायला, काय करायचं म्हणलं आता हे वॉच टायमिंग कसा करायचा काय, मग तिथं थोडी माहिती मिळाली मला. पण पुन्हा आता मग म्हणलं माझ्या डोक्यात यायला आलं, आता आपण कुठला व्हिडिओ काढतोय, मग आपण कोणचा व्हिडिओ बघताना वर थंबनेल येतोय, मग त्यावेळेस ते तसलं थंबनेल मी बघायचो, पण मला माहीत नव्हतं की ह्याला काय म्हणायचं, आता ह्याचा बोर्ड म्हणायचं. मी त्या यूट्यूबला सर्च काय ती असं वर मार्क ती वाजाय टुडूक बोर्ड कसा लावायचा, त्याच्या आईला म्हणलं ती यायचंच नाही. ती बोर्ड म्हणल्यावर रस्त्याकडेच बोर्ड, या ढाब्यावर जाण्यासाठी ही बोर्ड, असा बोर्ड तसा, ते सगळं असं बोर्ड यायला लागलं. आईला म्हणलं काय खरं नाही म्हणलं. आणि परत मला जवळजवळ ते मी त्या विषय सोडूनच दिला. 2018 वर्ष माझं 6 महिने उलटून गेलं, तर मला त्याचं अजून ते बोर्ड माहीत नाही, ते टायटल लावायचं माहीत नाही, थंबनेल माहीत नाही, टॅग माहीत नाही, डिस्क्रिप्शन माहीत नाही, काहीच माहीत नाही. पुन्हा मी अजून सर्च करायला चालू केलं, मी गुगलवर सर्च केलं पुन्हा ती यूट्यूबवर बोर्ड कसा लावायचा, परत मी वेगळ्या नावानं सर्च केलं यूट्यूबचा बॅनर कसा लावायचा. मग तिथं असं आलं की यूट्यूब थंबनेल कैसे लगाये. पुन्हा मी यूट्यूबवर सर्च केलं यूट्यूब थंबनेल कैसे लगाये. पुन्हा तिथं मग असं आलं की हे हे ॲप घ्या ती. मग तिथं मला परत ना YT studio नावाचं ॲप्लिकेशन घ्यायला मला गरज पडली. मग मी YT studio शोधायला चालू केलं. YT studio शोधायला चालू केल्यावर ना तिथं आता मला मग प्ले स्टोअरची गरज पडली. आता प्ले स्टोअर अजून हे कसलं असतंय म्हणलं, आता हे जायला म्हणलं हे अवघडच झालं म्हणलं. पुन्हा अजून त्या बँकेवाल्याकडे गेलो, त्या साहेबाकडे. मला म्हणलं राव पहिलं तुम्ही ती प्ले स्टोअर म्हणलं ते चालू करून द्या म्हणलं, मग काय असेल ते बघतो म्हणलं माझ्या मी. आणि तुम्ही म्हणाला आता प्ले स्टोअर नव्हतं मग तुमच्याकडे ते यूट्यूब तुम्ही कसं घेतलं, तर यूट्यूब माझ्या मोबाईलमध्ये पहिल्यापासूनच होतं. तर का ती त्या माझ्या मोबाईलमध्ये पहिल्यापासून होतं का त्या साहेबानं घेतलं होतं ते काय माहीत नाही मला. मग परत त्यांनी प्ले स्टोअर मला घेऊन दिलं, मग मी YT studio घेतलं. YT studio घेतलं, मग आता ते थंबनेल बनवायचा कसा हा मोठा प्रॉब्लेम झाला. आता ते घेतलं YT studio, परत ना मग ती थंबनेल बनवायचा कसा परत मी सर्च केलं. ती मला सांगायलाच कोण नव्हतो की म्या आता सध्या चालू ना, मी बरेच जणांना सपोर्ट करतोय, केलाय पण आणि सांगतोय पण, पण मला त्यावेळेस कोणीच सांगितलं नाही. आणि असं आमच्या गावात पण बरेच युट्यूबर होते हे असं ते मी विचारत होतो अरे कसं असतंय ते, ते म्हणजे आम्हाला काय माहीत नाही म्हणजे ते आम्हाला पहिल्यापासूनच तसं आमच्या यूट्यूबलाच ते सिस्टम आहे म्हणजे. मग ही वेगळं ॲप्लिकेशन आहे, YT studio वेगळं ॲप्लिकेशन असतं, हे असं काय मला सांगितलं नव्हतं.
मग परत ना ते मी पिक्सल ॲप घेतलं, शॉर्टकट मी तुम्हाला सांगतो, पिक्सल ॲप घेतलं, त्याच्यानंतर ती बनवायचं कसं थंबनेल हे शिकलो. मग परत ना आता ते सगळंच बंद केलं. आता म्हणलं व्हिडिओ बनवायचा कसा, हे तर कुठलं रोज व्हिडिओ बनवायचं म्हणून माझ्या डोक्यात एक ठणगी पटली की आता म्हणलं आपण यूट्यूबवर गाणी DJ असते का नाही, ती DJ Praniket, DJ हलगी मिक्स असं तसं ते काय काय म्हणतात, याला म्हणलं आपण जर गाणी दुसरी उचलून डाउनलोड करून टाकली तर म्हणलं 2018 ते 19 ते 20 पर्यंत मी ती DJ गाणीच लोकांनी उचलून टाकली. पण वॉच टाईम काय कंप्लीट झाला नाही 2 वर्षात. 600 वॉच टायमिंग झाला. त्यावेळेस मला वाटतं शॉर्ट व्हिडिओ रील्स असं काय यूट्यूबनं चालू केलं नव्हतं वाटतं 2019पर्यंत, हे तर काय नव्हतं वाटतं. मग मला व्ह्यूज यायचं तेव्हा 50, 100, 200, कधी 300 असे व्ह्यूज यायला लागल्या. मग परत परत मग ती गणपती या टायमाला हे गणपतीची गाणी पुन्हा इथं डाउनलोड करायचो, मूव्ही इकडे यूट्यूबला टाकायचो. पण असं सांगायला शिकवायला कोण नव्हतं की बाबा तुम्ही असं करा तसं करा, ती दुसरी गाणी उचलून टाकल्यावर ना कॉपीराईट लागतोय, ही कॉपीराईट आहे ट्रॅक आहे हे भानगडी ही कोणाला माहितीच नव्हते आपल्याला. मग पुन्हा मला एक मित्र भेटला, त्यानं मला सांगितलं बाबा तू यूट्यूबवर एवढे दिवस 2 वर्ष झालं काम करतोय, त्याचा कुठलाच तुला फायदा नाही काय नाही, तर तू असं काम कर की एकतर कुठल्या तर कथा टाकायला चालू कर तुझ्या तुझ्या आवाजात, आणि दुसऱ्या जरी तो कथा घेतला तरीसुद्धा त्याचं बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे ही जर तो ऐकून जर ते हे केलं तर त्याचा तुला चांगला फायदा होईल. आणि ती प्रत्येक दिवसाला एकतर सकाळी 7ला तर व्हिडिओ टाकत जा, नाही संध्याकाळी 7ला टाकत जा, किंवा असं कधीही एक टाईम ठेव. मग मला त्याने सांगितलं, मग मी तसंच चालू केलं. मग मी 2021ला श्री दत्तगुरु भक्ती स्टार म्हणून मी हे चॅनल चालू केलं दुसरा. मग त्याच्यावरती मी दत्ताच्या कथा मी टाकायला लागलो. मग तिथे जरा मला रिस्पॉन्स चांगला आला. मी मित्रांनो हे सगळं शॉर्टकटमध्ये सांगतोय बरं का. आणि आता बोलता बोलता मी वेबसिरीजचा एक मी चॅनल चालू केला होता, ते पण मी सांगायचं राहून गेलो. निळूभाऊ प्रोडक्शन म्हणून एक चॅनल मी काढला होता, त्याच्यावर आता सध्या 700 ते 800 सबस्क्रायबर आहे. ती सुद्धा आम्ही काम तिथं सोडलं, कारण का पहिल्या एपिसोडला दुसऱ्या एपिसोडला पोरं आले आणि तिसऱ्या एपिसोडला पोराशी सरळ सरळ सांगून टाकलं की तुझ्यामुळं आम्हाला गावात बदनामी झाली आहे आणि तुझ्यामुळं आम्हाला गावात लोक लय नावं ठेवायला लागले, ते आम्ही काही येत नाही. मग येत नाही म्हणल्यावर मग माझ्याकडं कोण पोरच कोण उरली नाही ते.
आम्ही दोघंजणच भाऊ भाऊ. तर मग ते पण चॅनल आम्ही तिथेच बंद केला. एक कसं बसं बाहेर जाऊन आम्ही एक 10 भाग बनवलं. तर आम्हाला त्याचा वॉच टायमिंग त्या चॅनलला सुद्धा आम्हाला 1300-1400 झाला होता, पण सबस्क्रायबर काय एवढे म्हणावे झाले नव्हते. मग परत हा दत्तगुरु भक्ती स्टार चॅनल काढला, त्याच्यावर मला मग चांगला प्रतिसाद मिळाला. मी चांगल्या चांगल्या कथा सांगत गेलो. हे मग माझा एक मित्र आहे बीडचा, त्याच्या पण चॅनलवरच्या मला त्याने टाकायला परवानगी दिली होती. मग त्याच्या पण मी चॅनलवरच्या काय कथा उचलून टाकायचो. मग मला चांगला प्रतिसाद आला. मग मला परत परत समजायला लागलं, म्हणजे असं बरेच मला मित्र भेटले बाहेरचे, त्यांनी मला सांगितलं हे यूट्यूब चालवायचं असं असतंय तसं असतंय, यूट्यूबचं अल्गोरिदम काय असतंय काय नाही, किंवा त्याचा सेव कसा असतोय काय, मला सगळ्या त्यांनी गोष्टी सांगितल्या. आणि चॅनल माझं 2022च्या एंडिंगला माझं चॅनल मॉनिटाईज झालं. एका वर्षात चॅनल मॉनिटाईज झाला माझा. आणि तिथनं पण मग हळूहळू व्ह्यूज डाऊन होत चालल्या. परत ना अजून चांगलं भक्कम नेटानं काम चालू करायला केलं आणि चांगला भरपूर प्रतिसाद परत सुद्धा मला मिळायला लागला. आणि खूप काही 10,000च्या वर माझे सबस्क्रायबर होते त्यावेळेस ऐन वेळेला यूट्यूबने चॅनल माझा डिलीट केला. आणि हा जो चॅनल आहे तो म्हणजे SP making vlog हा चॅनल तुम्ही जी बघताय आता, हा चॅनल मी आता 2 मेला सुरू केला आहे 2024मध्ये. तर आज 3 मे आहे, सॉरी 3 जुलै आहे, जुलै आहे ना, हां सॉरी 3 ऑगस्ट आहे.
ऑगस्ट.
तर आज आपल्या चॅनलला 3 महिने पूर्ण झालेले आहेत 3 ऑगस्टला. तर आपला हा यूट्यूबचा प्रवास असा आहे. आणि आता मात्र मित्रांनो आपल्याला कोणतीही अडचण नाही आणि कोणतंच काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. आणि जसं आपल्याला व्हिडिओ बनवता येईल तसं मी बनवतो व्हिडिओ. मग शॉर्ट असो, रील्स असो, कसं पण असो, थंबनेल असू द्या, डिस्क्रिप्शन असू द्या, कसं जे काय यूट्यूबमध्ये आपल्याला बऱ्याच सर्व काही गोष्टी माहीत आहेत. आणि आता तुम्ही म्हणाल मग यूट्यूबच्या सर्व गोष्टी माहीत आहेत तर मग व्ह्यूज कशा काय कमी आहेत एवढ्या, 1000, 2000, 4000 अशा कशा. तर मित्रांनो कसं असतं, यूट्यूब ग्रोथ व्हायला भरपूर दिवस लागतात, भरपूर महिने लागतात, लगेच कोणत्याही गोष्टी होत नसतात. तरीसुद्धा माझं लवकरात लवकर सबस्क्रायबर कंप्लीट झाले ते आणि वॉच टायमिंगसुद्धा भरपूर आता झालेला आहे. तुमच्या सपोर्टमुळं बरंच काही अजून होणार आहे. पहिलं पेमेंट पण आपण आता लवकरच घेणार आहे. चॅनल अजून काही मॉनिटाईज झालं नाही, आणि तुम्हाला जर यूट्यूब चॅनल काढायचा असेल तशा मला कमेंट करा तुम्ही, मी तुम्हाला सांगेन यूट्यूब चॅनल कसा काढायचा, काय करायचं. आणि माझे जुने व्हिडिओ तुम्ही बघत जा पाठीमागचे, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितले माझं गाव कोणतं, नाव काय. तर तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगतो, माझं नाव पप्पू खांडेकर, हिचं नाव सुरेखा खांडेकर, आमचं गाव सावे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर आणि आम्ही महाराष्ट्र. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला मित्रांनो, बाय बाय.